नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो माझ्या eNaukari_Sandhrba या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची सर्वात मोठी अपडेट हीच आहे की MPSCद्वारे रिवाईज ॲडव्हर्टाईज आलेली आहे आणि या जाहिरातीचा तुम्ही भरपूर दिवसापासून याची वाट बघत होतात आणि शेवटी तो दिवस आलेला आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुमचा मोस्ट प्रॉबेबली एकच डाऊट आहे की त्या टाईममध्ये तुम्ही तेव्हा हा फॉर्म भरला नव्हता, पण आता नव्याने अप्लाय करता येतील का? तर या पॉईंटचं पण आपण या प्रश्नाचे उत्तर पण या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. त्याच्यासाठी व्हिडिओ जराही स्किप न करता तुम्हाला संपूर्ण बघायचा आहे. तरी राज्यसेवेची जाहिरात आलेली आहे आणि अप्लाय कसं करायचं, शेवटची डेट कधी आहे, तुमची एक्झाम डेट काय असणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. आणि सोबतच तुम्हाला आनंदाची बातमी म्हणजे या आता जाहिरातीमध्ये, रिवाईज जाहिरातीमध्ये पदसंख्येमध्ये वाढ झालेली आहे. तर टोटल पदे किती आहेत ही पण माहिती आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ जराही स्किप न करता तुम्हाला संपूर्ण बघायचं आहे. आणि बघा, चॅनलवरती जर नवीन असाल मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं, तुमच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे. आणि त्याच्यानंतर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे जे काही डाऊट असतील कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट करा. प्रत्येक कमेंटचं आपण उत्तर देत असतो, हीच आपल्या चॅनलची खासियत आहे. तर आता आपण स्टेप बाय स्टेप एक एक माहिती कव्हर करूया. तर आज सर्वात आधी मी तुम्हाला घेऊन चलतो त्या जाहिरातीवरती, जी जाहिरात आता MPSCची आलेली आहे. तर इथे तुम्ही डेट बघू शकता आणि हे शुद्धीपत्रक, बाकीचे डिटेल्स इथे तुम्ही बघू शकता. तर बघा, याच्यामध्ये काय झालं होतं मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ही जुनीच जाहिरात आहे, त्यावेळेस आलेली होती आणि तेव्हा 28 एप्रिल 2024 इथे एक्झाम डेट पण दिलेली होती. पण त्याच्यानंतर काय झालं, SCBC रिझर्वेशनचा जो मुद्दा होता आणि तो महाराष्ट्र सरकारने लागू केल्यामुळे काय झालं, आता MPSCला काय करावं लागलं, मग जाहिरातीमध्ये ते रिझर्वेशन इन्क्लूड करावं लागलं आणि त्याच्यामुळे काय झालं, ही जाहिरात आता तुमची रिवाईज झाली आणि त्याच्यामुळे तुमची आता नेक्स्ट एक्झाम डेट जी आहे तर ही आहे 6 जुलै 2024. म्हणजे अगदी एक ते दोन ते फक्त 2 महिन्याचाच कालावधी ते शिल्लक आहे तुमच्याकडे. I hope तुमचा सर्वांचा अभ्यास झालेला असेल किंवा अभ्यासामध्ये आता तुमचं फिनिशिंग टचला सुरुवात असेल, जेणेकरून तुमची जे काही रिव्हिजन जे काही बाकी आहे त्याच्यावरती तुमची तयारी इथे सुरू असेल अशी मी आशा करतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला बघायचं इथे पोस्ट वाईज. आता बघा इथे टोटल इथे ही पण माहिती बघू शकता. आधी बघा किती जागा होत्या, खूप कमी जागा होत्या, 274. पण आता जी सुधारित जाहिरात आलेली आहे त्याच्यामध्ये 524 जागेचा इथे समावेश आहे. तर इथे राज्यसेवा परीक्षेद्वारे बघा किती पदे भरण्यात येणार आहे, 431. टोटल आपण ब्रेकडाऊन पण बघणार आहोत तिथे पोस्ट वाईज. तर याच्यामध्ये उपजिल्हाधिकारी, त्याच्यानंतर सहाय्यक कर आयुक्त असं आणि असे सर्व पदे दिलेले आहे. आणि इथे तुम्ही category wise breakdown video pause करून बघू शकता. आणि ही जर जाहिरात तुम्हाला पाहिजे असेल मित्रांनो, माझ्या टेलिग्राम ग्रुपवरती गेले तुम्ही तर त्या टेलिग्राम ग्रुपवरून डाउनलोड करू शकता. टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्याच्यानंतर गटविकास अधिकाऱ्याची पोस्ट आहे, त्याच्यानंतर सहाय्यक संचालक, या प्रकारे नंबर ऑफ पोस्ट ते तुम्ही बघू शकता. व्हिडिओ थोडासा पॉज करा, संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल आणि ही माहिती तुम्ही PDFमध्ये पण वाचू शकता. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट आहे वनसेवेमार्फत किती आपली बघा महाराष्ट्र वनसेवा परीक्षा, याच्यामध्ये 48 पदे आहेत. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट जे आपली अभियांत्रिकी सेवा, याच्यामध्ये टोटल 45 पदे, असे टोटल मिळून 500 म्हणजे 524 टोटल पदे आपल्याला इथे अवेलेबल झालेली आहे. तर चांगली गोष्ट आहे ही. पण आता तुमचा जो मुद्दा आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना इथे प्रश्न पडलेला आहे की तेव्हा तुम्ही फॉर्म भरला नव्हता, पण आता तुम्हाला अप्लाय करता येईल का? तर याची माहिती आपल्याला याच जाहिरातीमध्ये आता इथे आपण बघणार आहोत. तर बघा, इथे काय म्हटलेलं आहे बघा, महाराष्ट्र शासन निर्णय 27 फेब्रुवारी 2024 अन्वये जारी करण्यात आलेल्या आदेशाच्या अनुषंगाने सदर मूळ जाहिरातीस अनुसरून अराखीव, खुल्ला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय आरक्षणाचा लाभ घ्यावयाचा असल्यास तसा विकल्प सादर करणे आवश्यक ठरते. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे, आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली जी काही जाहिरात आहे त्याच्यामध्ये SEBC रिझर्वेशनचा विकल्प उपलब्ध करून दिल्या. इथे ज्यांनी तेव्हा अप्लाय केलं तेव्हा रिझर्वेशन लागू नव्हतं, पण आता झालेलं आहे, तर इथे तुम्हाला त्या अनुषंगाने इथे अप्लाय करायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट बघा, संबंधित उमेदवार आयोग, तर तुम्हाला काय करायचं, कसं अप्लाय कराल तर बघा, संबंधित उमेदवार आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमध्ये जाऊन माय अकाउंट इथे जायचं आहे तुम्हाला आणि त्याच्यानंतर लिंक तुम्हाला मिळेल. त्याच्यानंतर तुम्ही इथे जाऊन तुमची कॅटेगरी सिलेक्ट करून तो अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय दावा करणाऱ्याकरिता विकल्प सादर केल्यास संबंधित उमेदवाराचा मूळ अर्जातील दावा रद्द समजण्यात येईल. नेक्स्ट पॉईंट आहे, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीयासाठी असलेल्या आरक्षणाचा दावा करण्यासाठी विहित पद्धतीमध्ये तसंच विहित कालावधीत विकल्प सादर न करणाऱ्या उमेदवारांचा प्रस्तुत पूर्व परीक्षेकरता यापूर्वी अर्ज सादर करताना करण्यात आलेला दावा अंतिम समजण्यात येईल व सदर दावा बदल करण्याची इथे विनंती अमान्य म्हणजे मान्य करण्यात येणार नाही. म्हणजे याचा अर्थ हाच आहे, हा तिसरा पॉईंटचा समजून घ्या. याच्या आधी तुम्ही जो फॉर्म भरला आहे तेव्हा तुम्ही जर ओपनमधून किंवा दुसऱ्या कोणत्या कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला असेल, पण आता आयोग तुम्हाला संधी देत आहे आणि या संधीचा जर तुम्ही फायदा घेतला नाही आणि तुम्ही SEBCमधून जर आता जर तुम्ही SEBCमध्ये येत आहे आणि तुम्ही जर अप्लाय केलं नाही तर तुमचं काय आहे, जे जुनं रिझर्वेशन तुम्ही जे अप्लाय केलेलं आहे तीच कॅटेगरी तुमची कन्सिडर करण्यात येईल. ओके, हा एक इथे पॉईंट महत्त्वाचा तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यानंतर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाच्या आरक्षणामुळे मागासवर्गीयाकरिता अनुज्ञेय असलेल्या वयोमर्यादेतील सवलतीस अनुसरून नव्याने पात्र ठरणारे उमेदवार ऑनलाईन अर्ज प्रणालीमध्ये उमेदवाराच्या प्रोफाईल माय अकाउंट सदराखाली प्रस्तुत परीक्षेच्या जाहिराती क्रमांकमध्ये त्यांना ऑप्शन अवेलेबल करून देण्यात येणार आहे आणि त्या लिंकच्या आधारे तुम्ही काय म्हणता ना त्याच्यानंतर SEBCमधून अर्ज सादर करू शकता. तर हा एक पॉईंट झाला चौथा. आणि त्याच्यानंतर पाचवा, संबंधित परीक्षेकरता अर्जाद्वारे अराखीव अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचा दावा केलेल्या उमेदवाराने सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या आरक्षण सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिक व सामाजिकदृष्ट्या मागासवर्ग आरक्षणातून लाभ घेण्यासाठी विकल्प सादर करणे तसेच नव्याने अर्ज सादर करण्याची कारवाई खालील प्रकारे करणे आवश्यक आहे. तर इथे बघा मित्रांनो, तुमच्या प्रश्नाचं उत्तर इथेच क्लिअर झालेलं आहे का तेव्हा तुम्ही अप्लाय केलेला नव्हता, पण आता तुम्हाला फॉर्म भरता येईल का? तर इथे एकच या जाहिरातीमध्ये असा कुठेच उल्लेख नाही. फक्त इथे बघा यांनी काय म्हटलेलं आहे, जे कॅन्डिडेट्स ओपन अथवा EWSमधून ज्यांनी अप्लाय केलेला होता त्यावेळेस, तर त्यांच्यासाठीच फक्त आता इथे संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. इथे कुठंच म्हटलेलं नाही की जागा तुम्हाला जी जाहिरातीमध्ये जागा वाढलेल्या आहेत, पण यांनी जाहिरातीमध्ये असं कुठं म्हटलेलं नाही की सर्वांना इथे परत संधी देण्यात येईल. फक्त EWSचा ऑप्शन अवेलेबल करून देण्यात येत आहे. त्याच्यामुळे जे कॅन्डिडेट्स तेव्हा फॉर्म मिस झालेला होता त्यांच्यासाठी आता इथे सध्या जाहिरातीमध्ये असं कुठेच उल्लेख नाही की तुम्हाला नव्याने अर्ज भरता येईल. तर ही एक न्यूज आहे आणि तुम्हाला डेट इथे देण्यात आलेली आहे. अर्ज सादर करण्याची डेट तुम्हाला 24 मेपर्यंत अर्ज करायचा आहे. 6 जुलैला तुमची एक्झाम म्हणजे प्री एक्झाम असणार आहे. त्याच्यानंतर आणखी बघा, ही जुनी माहिती आहे सर्व, इथे याच्यामध्ये सांगण्यासारखं तेवढं काही महत्त्वाचं नाही. फक्त महत्त्वाचा उद्देश हाच होता की जर तेव्हा तुम्ही त्या टाईममध्ये अप्लाय नव्हतं केलं तर बाकीच्या कॅटेगरीवाल्यांना इथे फॉर्ममध्ये अप्लाय करता येईल का? तर जाहिरातीमध्ये असं कुठेच त्यांनी उल्लेख केलेला नाही, परंतु तुमचं एक काम आहे की तुम्ही काय करायचं आहे, जर तुम्हाला आता परत अप्लाय करायचं असेल तर आयोगाची जी हेल्पलाईन असते त्याच्यावरती तुम्ही कॉल करून ही न्यूज एकदा कन्फर्म करून घ्या, कारण असं यांनी उल्लेख तर इथे केलेला नाही. आणि जर त्यांनी असं ऑप्शन अवेलेबल करून दिलं की सर्वांसाठी जर अप्लाय करता येत असेल नव्याने तर चांगली गोष्ट आहे, पण आता इथे जाहिरातीमध्ये मला असं कुठंच उल्लेख दिसलेला नाही. तर हा जो जो तुमचा पॉईंट होता मित्रांनो, मी इथं कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी तुम्हाला काही डाऊट असेल याच्यामध्ये तुम्ही परत एकदा आयोगाला कॉल करून किंवा ईमेलच्या माध्यमातून ती माहिती तुम्ही मागू शकता. आणि जर असं झालं, जर जुने कॅन्डिडेट्स आहेत त्यांनी त्या टाईममध्ये अप्लाय नव्हता केला पण आता जर भरता येत असेल, कारण बघा जाहिरातीमध्ये वाढ झालेली आहे आणि जाहिरातीमध्ये जेव्हा वाढ झाली आहे तर आता इथे नव्या विद्यार्थ्यांना जर अप्लाय करायचं असेल तर तशी संधी इथे द्यायला हवी असं मला वाटतं. पण जाहिरातीमध्ये मला असं इथे कुठेही उल्लेख दिसलेला नाही. आणि याचा मी एक स्क्रीनशॉट पण काढलेला, तो स्क्रीनशॉट दाखवतो मी तुम्हाला. तर हा एक स्क्रीनशॉट आहे, याच्यामध्ये पण जर तुम्ही माहिती बघितली ना तर याच्यामध्ये पण हे पॉईंट जे आहेत तिन्ही याच्यामध्ये पॉईंट 1 2 3 4 हे सर्व याच्यामध्ये ओपनचा उल्लेख आहे आणि EWS याचा उल्लेख आणि याच्यानंतर SEBCचा उल्लेख आहे. म्हणजे जे कॅन्डिडेटने त्या टाईममध्ये SEBC किंवा ओपन कॅन्डिडेट म्हणून अप्लाय केलेला होता, पण जे आता ते कॅन्डिडेट आता जर SEBCमध्ये त्यांच्याकडे जर पुरावा असेल किंवा ते SEBCमध्ये येत असतील तर त्या कॅन्डिडेटनाच इथे ऑप्शन अवेलेबल करून देण्यात येईल असा इथे उल्लेख करण्यात आलेला आहे. पण बाकीच्या कॅन्डिडेट्सला अप्लाय करता येतील का ही सर्व माहिती तुम्हाला आता आयोगच याच्यामध्ये स्पष्टता देऊ शकते. तर हा एक पॉईंट झाला.
बाकीची आणखी तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट करायचं आहे. तर ही एक माहिती झाली मित्रांनो. आणि थोडंसं एक तुम्हाला मोटिवेशनल मी इथे देतो बघा. याच्यामध्ये तुम्ही आता हा मेसेज बघा, राज्यसेवा करणारे खालील गोष्टी 6 जुलै होईपर्यंत कायम लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. हे थोडंसं मोटिवेशनल तुमच्यासाठी मेसेज आहे. आपला स्वतःच्या पाठीमागील राज्यसेवा प्रिलिमचा स्कोअरचा रिझल्ट किती मार्क्सवरून गेला होता हे एकदा आठवायचं आहे तुम्हाला, कारण अगदी थोड्या अगदी मोजक्या मार्क्सवरून आपण त्या टाईममध्ये एक्झाममधून बाहेर पडलेलो होतो, तेव्हा आपली काय परिस्थिती झाली होती हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता या गोष्टी ज्या गोष्टी कमी आहेत म्हणजे काय, तर एखादी गोष्ट जर आपल्याला जेव्हा अवघड वाटते त्याचबरोबर आयोगाच्या प्रश्नपत्रिकेचा सराव तसेच विविध टेस्टचा सराव तुम्हाला करायचा आहे. या गोष्टी सर्व करून तुम्हाला आपली स्टडीला आपल्या काय करायची सुरुवात सातत्य ठेवायचं आहे. आणि 6 जूनचा पेपर झाल्यानंतर आपल्याकडे एकही कारण मित्राला सांगण्यासाठी उरलं पाहिजे नाही की डोक्यात हीच गोष्ट डोक्यात ठेवून आपल्याला काय करायचं आहे, ही एक्झाम द्यायची आहे. तर बराच इथे तुम्हाला टाईम मिळालेला आहे. एकदा ॲड आलेली होती, त्याच्यानंतर परत ॲडव्हर्टाईज रिवाईज झाली. तर ह्या सर्व गोष्टी आता लागू झाल्यामुळे तुम्हाला आता तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे आणि परत जाहिरातीमध्ये पण वाढ झालेली आहे. तर ह्या 2-3 गोष्टी आपल्याला कव्हर करायच्या होत्या. सोबतच MPSCने एक महत्त्वाची नोटीस पण दिलेली आहे, ते पण बघून घेऊ. तर ही आहे मित्रांनो बोगस, जे काही ज्या विद्यार्थ्यांकडे बोगस डॉक्युमेंट्स आहेत ते मग खेळाडू असो किंवा दिव्यांगाचा आरक्षणाचा फायदा घेत असतील अशा विद्यार्थ्यांवरती 100% कारवाई होणार आहे. ही कारवाई फक्त MPSCवरच नाही, MPSC थ्रूच नाही, MPSCसाठी तर Saradseva एक्झामसाठी पण लागू असणार आहे. त्याच्यामुळे असं कुठलं पण तुम्ही जर असं काम करत असाल तर अशा गोष्टीपासून दूर राहा, कारण समोर जाऊन तुमच्यावरती पोलीस केस पण लागू शकते. तर आपण पॉईंट आपल्याला कव्हर करायचा होता या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ थोडासा लांब झाला पण सर्व माहिती देण्याचा माझा एक उद्देश होता. याच्यामध्ये काही माहिती सुटली असेल मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, व्हिडिओवर तर व्हिडिओ लाईक करा. Okay, thank you very much.